दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सटाणा येथे राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न यशवंतनगर ते दोधेश्वर नाका दरम्यान काम बंद पडले. या बंद पडलेल्या कामाबाबत त्रस्त झालेल्या नागरिकांनी अचानक रस्त्यावर येत रास्ता रोको आंदोलन केले. याबाबत अधिक माहिती अशी की यशवंतनगर सटाणा ते मंगरुळ फाटा दरम्यान रस्ता रुंदीकरणाचे काम मागील सहा महिन्यापासून सुरू झाले. याच कामाच्या पहिल्या टप्प्यातील यशवंतनगर ते दोधेश्वर नाका दरम्यान सुरू असलेले काम संथ गतीने सुरू असल्याने परिसरातील व्यापारी नागरिक त्रस्त झालेत. त्यातच ठेकेदाराने रस्ता रुंदीकरणासाठी साईड पट्टा खोदून ठेवल्याने व त्यात पूर्णपणे मुरुम टाकून लेवल न केल्याने व्यापाऱ्यांना व्यवसाय करताना मोठी कसरत करावी लागते. ज्या साईडला साईड पट्टा पूर्ण झालाय त्यावर देखील पाणी मारत नसल्याने मोठ्या प्रमाणात धूळ उडते. यामुळे स्थानिक नागरिक, व्यापारी व रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या त्रासाला कंटाळून दिनांक एकोणीस रोजी सर्व नागरिकांनी व व्यावसायिकांनी एकत्र येत अचानक रास्ता रोको आंदोलन सुरू केले. जोपर्यंत संबंधित अधिकारी येऊन काम पूर्ण करण्याची लेखी हमी देत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याची भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या.
साइड में खड्डा खोद दिया मुरुम डालने वाले, बराबर है. अभी वो बोल रहे, अभी तक महीना भर तो डाला नहीं. पानी आज चालू हुआ, इसके पहले एक दिन आता था, चार दिन नहीं आता था, धूल उड़ती थी. अभी हर दिन हमको पानी चाहिए. चार दिन में पूरी क्षमता से ये काम चालू होना चाहिए. अगर चालू हो सकता है तो हमने राइटिंग में दीजिए, नहीं होता तो हमने चार दिन का मुदत दिया है, पाँचवें दिन को वापस सब लोग जाके बैठ जाएंगे. फिर जब तक सब लोग.
यावेळी police निरीक्षक संदीप रणदिवे यांनी आंदोलकांशी चर्चा करत तहसीलदारांना निवेदन देऊन चर्चेसाठी रस्त्याच्या बाजूला जाऊन चर्चा करावी व जोपर्यंत रस्त्याच्या कामाबाबत संबंधित अधिकारी येत नाही तोवर मी देखील आपल्यासोबत थांबेल, फक्त निवेदन देऊन रस्ता मोकळा करावा अशी चर्चा केल्यानंतर रस्ता मोकळा करण्यात आला. संबंधित रस्त्याच्या मुख्य ठेकेदाराला लेखी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, सटाणा.